हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते नमस्ते हॅलो नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशेच्या विषयामध्ये तुम्ही ते, ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली तक्रार आलेली त्याच्यात कशीच तक्रार काही नाही प्रोसेस लिखित डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सेपच्या तक्रार आली नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो हे माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला हो बर का करून घेतो करून घेतो